पत्नी माहेरी गेल्याच्या रागातून नवऱ्यानं थेट मेहुणीच्या पाच वर्षाच्या मुलीचं अपहरण केलं. कोल्हापुरातील शाहूनगरमध्ये मंगळवारी ही खळबळजनक घटना घडली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि राजारामपुरी पोलिसांनी गतिमान तपास करून अवघ्या बारा तासात कर्नाटकातून अपहरण करणाऱ्या संतोष माळी आणि प्रथमेश शिंगे या दोघांना ताब्यात घेतलं. शिवाय पाच वर्षाच्या मुलीची सुरक्षितरित्या सुटका केली. कोल्हापुरातील यादवनगर इथं संतोष माळी हा पत्नी आणि मुलांसह राहतो. मद्यपी संतोषच्या त्रासाला कंटाळून त्याची पत्नी घर सोडून निघून गेली होती. त्यानंतर संतोष माळी हा आपला मित्र प्रथमेश शिंगे याला सोबत घेऊन मंगळवारी दुपारी शाहूनगर इथल्या सासूरवाडीत गेला होता. सासू आणि मेहुणी यांनीच आपल्या पत्नीला लपवून ठेवल्याचा त्याचा समज झाला. जोपर्यंत पत्नी घरी येत नाही तोपर्यंत मेहुणीच्या मुलगीला परत देणार नाही असं सांगून त्यानं पाच वर्षाच्या मुलीचं अपहरण केलं. त्या मुलीला घेऊन दुचाकीवरून या दोघांनी तौंदी घाट गाठला. तिथं प्रथमेश शिंगेला सोडून मेहुणीच्या मुलीला घेऊन संतोष माळी निपाणीला गेला. इकडं संतोष माळीच्या सासू आणि मेहुणीनं राजारामपुरी पोलिसात धाव घेऊन पाच वर्षाच्या मुलीचं अपहरण झाल्याची तक्रार दिली. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तातडीनं संशयितांचा शोध सुरू केला. गुन्हे अन्वेषण पथकाला मिळालेल्या माहितीनुसार तौंदी घाटातून प्रथमेश शिंगेला ताब्यात घेतलं, तर निपाणी परिसरातून संतोष माळी आणि त्यानं अपहरण केलेल्या मुलीला ताब्यात घेतलं. पोलिसांनी पाच वर्षाच्या मुलीला सुखरूप तिच्या घरी सोडलं आणि संतोष माळी, प्रथमेश शिंगे यांना अटक केली. या दोघांवर यापूर्वी सुद्धा विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.